नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत यंदाच्या संक्रांत बद्दल. यंदाची दोन हजार सव्वीस सालची मकर संक्रांत ही अत्यंत खास आणि दुर्मिळ योग घेऊन येत असल्याचं सांगितलं जात आहे. तब्बल तेवीस वर्षांनंतर असा अद्भुत योग जुळून आला आहे की मकर संक्रांत आणि षटला एकादशी एकाच दिवशी साजरी केली जाणार आहे. त्यामुळे या संक्रांतीचं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व अनेक पटींनी वाढलं आहे. या संक्रांतीला फक्त तिळगुळापुरतंच महत्त्व नसून अनेक शुभ योग, दानधर्म, पूजा अर्चा आणि भविष्यासाठीचे संकेतही दडलेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की दोन हजार सव्वीसची मकर संक्रांत नेमकी कशावर आहे, संक्रांत देवीचं वाहन काय आहे, वस्त्र कोणतं आहे आणि येणाऱ्या वर्षासाठी ती कोणते संकेत देत आहे. तसंच कोणत्या राशीच्या लोकांनी काय दान करावं याची माहितीही आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आधी समजून घेऊया मकर संक्रांतीचं धार्मिक महत्त्व आणि उत्तरायणाचा प्रारंभ. हिंदू पंचांगानुसार जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवसाला मकर संक्रांत असं म्हणतात. हाच दिवस उत्तरायणाचा प्रारंभ मानला जातो. उत्तरायणाचा काळ अत्यंत शुभ, पुण्यदायी आणि फलदायी समजला जातो. या दिवसापासून सूर्य उत्तर दिशेकडे प्रवास सुरू करतो. त्यामुळे दिवस मोठे होऊ लागतात आणि रात्री लहान होत जातात. हा बदल शुभ कार्य, विवाह, गृहप्रवेश, दानधर्म आणि साधनेसाठी अत्यंत लाभदायक मानला जातो. दोन हजार सव्वीस मध्ये मकर संक्रांत बुधवार दिनांक जानेवारी चौदा रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सूर्य मकर राशीत दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी प्रवेश करणार आहे. पुण्यकाळाची समाप्ती सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होणार आहे. म्हणजेच यंदा दोन तास बत्तीस मिनिटांचा पुण्यकाळ असणार आहे. तसंच महापुण्यकाळ दुपारी रात्रीचे तीन वाजून तेरा मिनिटे ते पहाटेचे चार वाजून अठ्ठावन्न मिनिटे या वेळेत असणार असून हा महापुण्यकाळ तब्बल एक तास पंचेचाळीस मिनिटांचा आहे. या कालावधीत केलेले स्नान, दान, जप, ध्यान आणि पूजा अत्यंत फलदायी ठरते. यंदाची मकर संक्रांत आणखी विशेष ठरण्याचं कारण म्हणजे या दिवशी षटला एकादशीचा दुर्मिळ योग जुळून आला आहे. तब्बल तेवीस वर्षांनंतर संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे या दिवसाचं पुण्यफळ कैक पटींनी वाढल्याचं मानलं जातं. याशिवाय या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृतसिद्धी योग असे दोन अत्यंत शुभ योग निर्माण होत आहेत. या योगामध्ये केलेले कोणतेही शुभ कार्य, दानधर्म आणि पूजा अर्चा अधिक फलदायी ठरते आणि अडथळे दूर होतात असं ज्योतिषशास्त्र सांगतं. आता जाणून घेऊया संक्रांत देवीचं स्वरूप आणि त्यावरून मिळणारे संकेत. ज्योतिषशास्त्रानुसार दरवर्षी संक्रांत देवीचं वाहन, वस्त्र, दिशा, हातातील वस्तू बदलत असतात आणि त्यावरून येणाऱ्या वर्षाचं भविष्य सांगितलं जातं. दोन हजार सव्वीस साली संक्रांत देवीचं वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे. हातात गदा आहे, दुसऱ्या हातात फुलांची जाळी आहे. देवी वयाने कुमारिका बसलेल्या अवस्थेत आहे आणि पायस भक्षण करत आहे.
ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात असून ईशान्य दिशेकडे पाहत आहे. वार बुधवार असून नक्षत्र अनुराधा आहे. गंधद्रव्य म्हणून कुंकू आणि भोजन पात्र म्हणून चांदीचं भांडे आहे. या स्वरूपावरून येणाऱ्या वर्षासाठी काही महत्त्वाचे संकेत मिळतात. सरकार आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हे वर्ष चांगलं ठरू शकतं. वस्तूंच्या किमती साधारण राहतील. लोकांच्या आरोग्यात सुधारणा दिसून येईल. देश विदेशातील संबंध अधिक सलोख्याचे राहतील. अन्नधान्याचा साठा वाढण्याची शक्यता आहे. देवीने पिवळं वस्त्र परिधान केल्यामुळे पिवळ्या रंगाशी संबंधित वस्तूंमध्ये किंचित चढ उतार पाहायला मिळू शकतो. काही मान्यतेनुसार देवीने जे वस्त्र परिधान केलेलं असतं ते वस्त्र त्या दिवशी परिधान करू नये असंही सांगितलं जातं. त्यामुळे काही भागात महिलांनी पिवळं वस्त्र टाळण्याची प्रथा आहे. मात्र स्थानिक परंपरेनुसार निर्णय घ्यावा. देवी पायस भक्षण करत असल्यामुळे दुग्धजन्य पदार्थांवर परिणाम होऊ शकतो किंवा संक्रांतीच्या दिवशी दूध आणि खिरीसारखे पदार्थ टाळावेत असाही त्याचा अर्थ घेतला जातो. आता पाहूया मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावं आणि काय टाळावं. हा दिवस पुण्यसंचयाचा मानला जातो. त्यामुळे सूर्योदयापूर्वी पवित्र स्नान करावं. सूर्यनारायणाला अर्घ्य देऊन सूर्यपूजा करावी. जप, ध्यान, उपासना करावी. सुहासिनी महिलांनी हळदी कुंकू लावून तिळगुळ वाटावा आणि वाण द्यावं. गाईला चारा घालावा, गवत खाऊ घालावं हे अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. मकर संक्रांतीला दानधर्माचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी तीळ, गूळ, तिळाचे पदार्थ, धान्य, वस्त्र, भांडी, गोदान किंवा गोशाळेला दान करावं. याशिवाय गरजू व्यक्तींना अन्नदान करणंही अत्यंत पुण्यदायी ठरतं. शक्य असल्यास सोनं, भूमी किंवा इतर दानही करता येतं. प्रत्येक राशीसाठी वेगवेगळं दान सांगितलेलं आहे, ज्यामुळे ग्रहदोष कमी होतात आणि सुख समृद्धी वाढते. जर तुम्हाला तुमच्या राशीनुसार नेमकं कोणतं दान करायचं आहे हे जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मकर संक्रांतीचा सण एकूण तीन दिवस साजरा केला जातो. जानेवारी तेरा भोगी, जानेवारी चौदा मकर संक्रांत, जानेवारी पंधरा किंक्रांत. भोगीच्या दिवशी उष्ण आणि पौष्टिक पदार्थ खाल्ले जातात. संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ, हळदी कुंकू आणि दानधर्म होतो. किंक्रांतीच्या दिवशी काही ठिकाणी देवीची पूजा केली जाते आणि शुभ कार्य टाळले जातात. महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा होणारा हळदी कुंकू सोहळा हा मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत चालतो. हळद सौभाग्याचं आणि कुंकू शक्तीचं प्रतीक मानलं जातं. हळदी कुंकू लावणं म्हणजे आदिशक्तीची उपासना आणि कृतज्ञता व्यक्त करणं असं मानलं जातं. तर ही होती दोन हजार सव्वीसच्या मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती. तुम्हाला मकर संक्रांतीविषयी अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या दुर्मिळ योगाची माहिती मिळेल.